नमस्कार शेतकरी भावांनो, आणि आपल्याला सांगायचं व्हिडिओ बनायचा मुद्दा म्हणजे असा आहे की एकवीस तारखेला साडेदहा अकरा वाजता जो पाऊस पडला, ते पाऊस कुण्या प्रकार किती भयंकर पाऊस पडलेला आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा तुम्ही, बघा हो का, हे साधारण लवण आहे, परंतु ह्या लवणानं पाणी किती मोठं किती ह्याच्यानं आलेलं आहे बघा. आणि सगळं बघा किती उकरलेलं आहे. आणि हो का तेच आणि तेच बघा मेन गोष्ट. आणि कुठल्या तर झाडाचं बूड उपसून आणलेलं आहे इकडं, तुम्हाला दाखवलं का इथून जाता येत नाही, एवढं मोठं पाऊस पडलेला आहे. मुसळा अति मुसळधार पाऊस पडलेला आहे इकडं. हो बघा, ते आता कुठला आहे काय माहिती झाडाचं बूड, त्याला बघा उपसून आणलेलं आहे, म्हणजे वाळलेला बूड आहे. आणि हो का हे लावून बघा किती छोटासा आहे, एवढं पाणी आलेलं आहे बघा ना, भरपूर पाणी आलेलं आहे ह्या लवणाला. हे बघा, बघा किती मोठा आहे. आणि इथं बघा खड्डा किती मोठा पडलेला आहे बघा इकडं, या झाडाच्या खाली आहे. आणि लावून असंच इकडं खाली ओढ्याला पर्यंत जात आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे जे लावून आहे पूर्ण असं ओढ्याला खाली तिकडे जातो, असे डोंगराच्या वरून आहे. इतकं पाऊस मोठा पडलेला आहे, शंभर टक्के अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे बघा. पाऊस रात हे दिवसा पाऊस आला नाही हे बरं झालेलं आहे, कारण की दिवसा आल्यानंतर सगळे लोक रानात, जनावरं, वासरं, बकरे सगळे रानात असतात आणि दिवसा पडला असता तर लईच नुकसान झाले असती. म्हणून हे रात्री पाऊस पडला म्हणून काही कळून आलेलं नाही आहे. नंतर सग कसं दिवसा पडला ना असला पाऊस तर लई नुकसान होतो. जनावरं, वासरं, ढोरं घरला येण्यासाठी प्रयत्न करत असतात. लवणानं पाणी येतं, वड्यानं पाणी येतं, नदीनं पाणी येतं, मग काहीतरी दुर्घटना घडते याच्यामध्ये. म्हणून रात्री पाऊस पडल्याबद्दल काही वाटलं नाही. कसं रात्री लोक सगळे झोपीमध्ये होते म्हणून हे पाऊस पडलेला आहे. नंतर दिवसा पाऊस पडल्यानंतर लईच परेशान होते. बघा किती मोठं लावून उकरत आलेलं आहे आणि सगळं खूप काही नुकसान झालेलं आहे. पाऊस इतका मोठा आहे, अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे इकडं आमच्या इकडं. फक्त तीन ते चार घंट्यामध्ये इतकं नुकसान केलेलं आहे, खूप काही.